आम्हाला तुमचा व्हिडिओ बन.
गाणं म्हणा गाणं कशाचं गाणाला ऐकाय ना कानाला. कानपूर लाईन गेली गावाला.
तर हाय मित्रांनो, बघा ही माझ्या आजोबा इथं. आजोबा सध्या चिडलेत माझ्यावर का. ही माझी बहीण आहे आणि बहीण सुद्धा मदत करणार आहे वाटतं भाजी बनवायला. माझी इकडे चुलती आली बघा, पण लपून लपून बघती, लाजती एवढी की मापाच्या बाहेर लाजती बघा. ही बघा, ही बघा, हातच आडवा आडवा लावायला लागली. हाय सगळ्यांना, माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर झाला का सगळ्यांचं जेवण सांगा, कारण आमचं जेवण अजून काही झालं नाही, अजून आम्हाला स्वयंपाकच बनवायचा आहे. आणि आज आम्ही जेवणासाठी काय भाजी बनवणार आहोत ते नक्कीच तुम्हाला आम्ही सांगू. तर चला बघा भाजी काय बनवायची. ही भाजी बनवायची आहे. मासे आणलेले आहेत, ताजे ताजे मासे आहेत आणि आता ह्या माशाची भाजी बनवायची. तर ह्या माशाची भाजी ही माझी मम्मी बनवणार आहे. तर कशी बनवती माशाची भाजी, माशाची भाजी कशी बनवती ते तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करायला अजिबात विसरू नका, छान छान कमेंट करायला विसरू नका. तर बघा आता भाजी कशी बनवायची आहे ते. ही माझी बहीण आहे आणि बहीण सुद्धा मदत करणार आहे वाटतं भाजी बनवायला.
मस्त प्लान है.
तर बघा किती मदत करते ते आपण नक्कीच बघू. मासे धुवायला मदत करणार आहे वाटतं, कारण भाजी बनवायला नाही मदत करणार. भाजी फक्त ही माझी मम्मी आणि ह्या मम्मीलाच माझ्या भाजी चांगली बनवता येते.
ठीक है, समझ गया.
आणि ही एक माझी इकडे चुलती आली बघा, पण लपून लपून बघती, लाजती एवढी की मापाच्या बाहेर लाजती बघा.
गजब बेइज्जती है.
ही बघा, ही बघा, हातच आडवा आडवा लावायला लागली. ही माझी बघा चुलती आहे, चालली बघा राग राग तिकडे हसत हसत. ये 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 इकडे ये. बघा माझा भाऊ आहे आणि ह्या भावाने आता मासे आणले आहेत आणि मासे कसे आपल्याला बनवायचे बघा. भाऊ सध्या डोकं खाजवायला लागलाय पावसात भिजून आल्यामुळं.
अरे कहना क्या चाहते हो?
हाय मन क्रांतिकारी जय भीम मन सगळ्यांना, सगळ्यांना जय भीम मन ना बाबा.
जय भीम.
हा, आणि ही एक माझी चुलती आहे बघा.
माठ भरून.
तर चुलती बघा कशी चालली हळूहळू हळूहळू. तर चुलतीने काय आणले बघा, दुकानातून बरणी आणली वाटतं. कुठे बरणी बघा, चुलती बी चालली वाटतं इकडे पळून आता. हा बघा आता परत आली, कारण ती व्हिडिओ मध्ये तिला पूर्ण घेतलं नव्हतं म्हणून आता परत आली बघा.
Good afternoon, morning.
बघा काहीतरी घेऊन आली. ते कशासाठी आणलंय आम्हाला सांगा थोडंसं. तुम्ही या इकडं आमच्या यूट्यूब फॅमिलीला थोडंसं सांगा की तुम्हाला त्या बरणीमध्ये काय करायचं सध्या.
लोणचं घालायचं.
एवढ्याशा बरणीत पुरण का तुम्हाला लोणचं? अहो तुम्हाला मॅडम आम्ही मागणं बोलतोय, तुम्ही पुढे चालले. बघा आमची राजनंदिनी आहे. तर राजनंदिनी तू काय करती, काय करती? चहा पिली का सांग? तशी का नाचती? आणि हा बघा आमचा अथर्व आहे आणि हा राजवीर. तर हाय मित्रांनो, बघा हे माझे आजोबा इथं. आजोबा सध्या चिडलेत माझ्यावर कारण मी व्हिडिओ बनवते म्हणून,
अरे देवा, ये गडबड है बाबा.
कारण त्यांनी शर्ट काढलं होतं पण व्हिडिओमुळे परत त्यांनी शर्ट घातले म्हणून जरा चिडलेत बघा. न लावायचे राहिले तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला जय भीम म्हणा, जय भीम म्हणा हात जोडून.
जय भीम.
हा धन्यवाद सगळ्यांना जय भीम बोलल्याबद्दल. मग चहा प्यालात का नाही तुम्ही?
नाही अजून.
नाही प्यालात? बरं. हे बघा आता मासे धुवायचं काम चालू आहे इथं. बघा असे स्वच्छ मासे अगोदर धुवून घेतले आहेत. जर तुम्हाला मासे बनवता येत नसेल तर माझ्या मम्मीने जी रेसिपी बनवली आहे ती मी यूट्यूबवर टाकत आहे, तर तसं तुम्ही नक्की मासे बनवून बघा, खूप टेस्टी लागतील आणि बघा म्हणजे खायला पण तुम्हाला आवडतील. तर चला आता तुम्हाला नंतर दाखवते. तर बघा आता चुलीवर भाकरी बनवायचं काम चालू आहे आणि माझी लाडकी बहीण भाकरी बनवत आहे. मी सध्या फक्त आरामच करीत आहे आजारी असल्यामुळं, जास्त काही मी काम केलेलं नाही. तर बहीण बघा कशी आता भाकरी बनवायला लागली, कशी फास्ट भाकरी बनवते बघा आता. बघा चुलीवरच्या भाकरी खायला या सगळ्यांनी. ज्वारीच्या भाकरी आहेत चुलीवरच्या आणि माशाची भाजी. चुलीला जाळ मस्त लागलाय. आता भाकरी पटापटा शेकणार आहे बघा. अरे वा वा, छान छान झाली भाकरी. आता दुसरी भाकरी करायची तयारी चालू आहे. आणि हे असे राखण बसलेत बघा, हे असे बसलेत. आम्हाला तुमचा व्हिडिओ बन
गाणं म्हणा गाणं कशाचं गाणं ऐकाय ना कानाला. कानपूर लाईन गेली गावाला, कुठं आणाव ते कुठं
हा कानपूर राहीन गावाला गेली.
डोळे भेट दिसू
कानपूर लाईन गावाला गेली.
काय नाही रे बाबा, जाऊ.
चांगलं गाणं म्हणा एक.
सगळा आला आमचा मामा.
हे काय वाजलं इथं?
ती खोबरं का कांदा,
आणि हे काय?
ती लसूण, आलं.
आणि ह्याच्यात काय फुटाणे कशाला ठेवलेत?
फुटाणे भाजीला, पातळ भाजी बनवाय.
हे कशासाठी लागते? हे कशासाठी लागते? कांदा.
पातळ भाजी बनवाय.
हे काय ह्यात?
ती सुके बनवाय.
काय काय टाकलं?
ती बेसन पीठ आणि हे टाकले, हळद, बेसन पीठ, मीठ, मिरची.
वाटलंय का?
हम्म.
मी मासे तळते.
मासे तळते.
काय टाकले ह्यात आता?
मसाला, मटन मसाला,
अजून
मीठ,
हळद,
हळद, कोथिंबीर, फुटाणे.
अजून मासे टाकले का नाही?
मासे टाकले का?
हे बघा, मासेच कालवण झालेले. मासे बघा कसे.